शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी सेवा अर्पण करण्याची मिळालेली संधी आणि आनंद हा अलौकिकच असतो, अशा भावना सुवर्णकार नागेश धर्माधिकारी यांनी व्यक्त केल्या.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला 13 जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत आहे. या यात्रा सोहळ्यात अनेक भक्त यथाशक्ती आपापल्या परीनं योगदान देत श्री सिद्धरामेश्वर चरणी आपली निस्सीम सेवा अर्पण करण्याचा प्रयत्न करत असतात. यात्रेतील अनेक धार्मिक विधी आणि गोष्टींचा मान हा विविध मानकऱ्यांकडे असतो. मानकरी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण करताना स्वतःला जणू धन्य धन्य मानतात. दरम्यान अशीच सेवा धर्माधिकारी कुटुंबियांकडून गेल्या कैक वर्षांपासून केली जात असून त्यांची सहावी पिढी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यात आपली सेवा अर्पण करत आहे. केवळ 1 रुपयाची बिदागी घेऊन शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेतील अक्षता सोहळा आणि होम हवनासाठी लागणारं मणिमंगळसूत्र जोडवे धर्माधिकारी कुटुंबियांकडून देण्यात येऊन आपली निस्सीम सेवा अर्पण केली जाते. याचबरोबर शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाचं आणि मानाच्या पहिल्या नंदीध्वजांच्या हरड्या, पाटल्या तसंच कळस यांचं पॉलिश करण्याची सेवा देखील धर्माधिकारी कुटुंबियांकडून केली जाते. हा मान या कुटुंबाला आहे. नागेश शंकरराव धर्माधिकारी सुवर्णकार हे गेल्या 35 वर्षांपासून आपली सेवा बजावत असून समर्थ धर्माधिकारी याच्या माध्यमातून आता सहावी पिढी ही सेवा अर्पण करत आहे. दरम्यान गुरुवारी 11 जानेवारी रोजी शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनानं यंदाच्या यात्रा सोहळ्यातील धार्मिक विधींना मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून या पार्श्वभूमीवर बुधवारी 10 जानेवारी रोजी दुपारी नागेश धर्माधिकारी, स्नेहा धर्माधिकारी आणि समर्थ धर्माधिकारी यांनी यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या वाड्यात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाचं पॉलिश करून आपली सेवा बजावली. सुमारे 2 ते 2.5 तास हे पॉलिश करण्यासाठी लागतात. कोणत्याही प्रकारच्या केमिकलचा वापर न करता हे पॉलिश जुन्या पद्धतीनं अर्थात रिटा, काव, चटका आदींच्या माध्यमातून करण्यात येतं. अत्यंत मनापासून आणि भक्तिभावानं ही सेवा केली जाते. अवघं धर्माधिकारी कुटुंबीय या सेवेत स्वतःला जणू हरवून जातं. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी या माध्यमातून सेवा करण्याची मिळालेली संधी ही अलौकिक अशीच आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कोणत्याही प्रकारचा खंड न पडता ही सेवा सुरू असून या सेवेचा आनंद आणि समाधान काही वेगळंच आहे, अशा भावना नागेश धर्माधिकारी यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
ही सेवा जी आहे आमची जवळजवळ 5वी पिढी आहे माझी.
तर माझ्यानंतर माझा मुलगा समर्थ धर्माधिकारी हा सहावी पिढी. आजपर्यंत आम्ही सेवा ही कधीही खंड न पडता व्यवस्थित रुजू केलेली आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला सेवा केल्यानंतर आम्हाला इतका आनंद मिळतो. आणखीन म्हणजे केव्हाही संक्रांत येते, केव्हाही आपल्याला असं हे सेवा करायला वेळ मिळतो, हे आम्ही वाट पाहत होतो वर्षभर. दुसरी गोष्ट म्हणजे ही सेवा म्हणजे आमच्या जवळ 4 ते 5 पिढ्यापासून चालू आहे. आता आमचं सेवा म्हणजे काय, जोडवे, मणी, मंगळसूत्र हे होम देवीला लागणारे जे आहेत ते आपण देतो. आणखीन हे योगदंड पॉलिश करणं, पहिल्या काठीचे हरड्यापट्ट्या, आणखीन कळस, हे सगळा पॉलिश आपण करून देतो. आजपर्यंत आपली कधीही खंड न पडता ही सिद्धेश्वर चरणी आपली सेवा अर्पण केलेली आहे. त्याच्यापासून आम्हाला सुख, शांती, समाधान मिळतं. अशी सेवा आमच्या पुढच्या पुढच्या जेवढ्या पिढ्यात तेवढं लाभू दे. आमच्या कुटुंबाला सगळ्यांना ह्याच्यातून समाधान मिळत आहे. आणि आम्ही आजपर्यंत कधीही सेवा खंडित केली नाही आणि आम्ही सेवा कितीही असं करत राहणार आम्ही.
केवळ 1 रुपये बिदागी घेऊन आपण हे करता.
याची बिदागी आपल्याला म्हणजे पूर्वी 92 पैसे देत होते, मग 92 पैशानंतर मग आपल्याला 95 पैसे झाले. आता तुकडे 5 पैसे वगैरे बंद झाल्यामुळं आता आपल्याला 1 रुपयाचं नाणं मिळतं आपल्याला.
यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या वतीनं यात्रेच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी अमृतलिंग तसंच शिवानुभव मंगल कार्यालय इथल्या लिंगाजवळ मानाचा विडा मिळतो, असंही धर्माधिकारी यांनी सांगितलं.
आणि आपल्याला दोन विडे दोन ठिकाणी, अमृतलिंगापाशी एक वेळा आहे पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी, आणि शिवानुभव मंगल कार्यालयापाशी पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी वेळ आहे. पण आपल्याला याची बिदागी म्हणून रुपया मिळतो. आपल्याला ह्या बिदागीमध्ये आम्हाला एकदम अगदी आनंदपूर्ण वाटतो. आम्ही आजपर्यंत सेवा कधीही खंडित केली नाही, करणार सुद्धा नाही.
दरम्यान शुक्रवारी 12 जानेवारी रोजी मानाच्या पहिल्या नंदी ध्वजाच्या हारडे आणि पाटल्या कळस यालाही धर्माधिकारी हे पॉलिश करतील. केवळ 1 रुपयाची बिदागी घेऊन धर्माधिकारी कुटुंबियांकडून शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात येणारी सेवा ही निश्चितच अलौकिक अशीच आहे.